आणि काही जरी असलं, हे काही चर्चा जरी करत असले तरी खरं त्यांनी आजच्या चर्चेमध्ये भाग घेतला असता तर महत्त्वाच्या प्रश्नाच्या बद्दल त्याचा ओहापोह करता आला असता. कुठले महत्त्वाचे प्रश्न चर्चेला घ्यायचे ते पण तिथं सगळ्यांच्या समोर मांडता आले असते. परंतु नेहमीच्या पद्धतीप्रमाणे चहापानावर बहिष्कार, म्हणजे गेले कित्येक वर्ष चहापानावर बहिष्कारच चालला आहे. आता ते चहापान रद्दच करावं का काय असं वाटायला लागलं. कशाला चहापान ठेवायचं, आमचं आम्ही येऊ, चहापाणी घेऊ, कॅबिनेट करू, पत्रकारांशी बोलू आणि निघून जाऊ, असंच मनात यायला लागलेलं आहे. तसं होणार नाही. त्यांनी जर प्रतिसाद दिला तर जरूर चर्चा करण्याच्या करता लोकशाहीमध्ये चर्चा करून निर्णय घेणे हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्या प्रकारेच हे महायुतीचं सरकार काम करत राहणार आहे. बाकीच्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नाच्या संदर्भात दोघाही महोदयांनी आपल्या सगळ्यांच्या समोर गोष्टी मांडलेल्या आहेत. एकंदरीतच आता रद्दच निर्णय तो GR करण्यात आलेला असल्यामुळं कारण असताना आता मुंबईतल्या मराठी माणसाला वेठीस धरून मोर्चा काढायचं काही कारण नाही. आता तो मोर्चा रद्द करण्यात यावा असं आव्हान मी त्यांना आव्हान. हो ना, ज्या कारणाकरता मोर्चा होता ते रद्दच झाले ना बाबा, मग कशाला वेठीस धरायचं, तुम्हाला त्रास सगळ्यांना, हे कुठं चालला ते कुठं चालला, त्याच्यामुळे हा आला का तो गेला का, कुणाचा झेंडा नाही काही नाही, त्याच्यामुळे ते तसं रद्द करून टाकावं.
झेंडा नाही त्यामुळे माणसं कळणार नाहीत कोणाला ते.
दुसरे एक आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती, आज जवळपास 3650 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींच्या करता ह्या महिन्याचे आम्ही DBTवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्याबद्दल कधी नव्हे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती, काही अपवाद आहे, काही भागातले अपवाद आहे, परंतु कधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जून महिन्यामध्ये धरणं भरलेली, म्हणजे बऱ्यापैकी भरलेली आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. अर्थात काही ठिकाणी फार नुकसान पण झालेलं आहे, वाशिम असेल किंवा काही आपला विदर्भाचा भाग आहे, ते तिथं बरेच जमीन वाहून वगैरे गेलेली, पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचे रितसर पंचनामे करण्याच्या सूचना पण अधिकाऱ्यांना दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नेहमीच हे सरकार बळीराजाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करत असतं, इथून पुढेही ते करत राहील आणि त्यांना पुन्हा कसं आपल्याला उभं करता येईल ह्याबद्दलचं संपूर्ण नियोजन हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि अधिवेशनामध्ये ज्या ज्या गोष्टीचे प्रश्न ते उपस्थित करतील विरोधक संख्येने जरी कमी असले तरी त्यांना विचारलेल्या प्रश्नांना समर्पकपणे उत्तरं देणं आणि कारण नसताना कुठला तरी गैरसमज लोकांच्या मध्ये होऊन न देणं, बऱ्याचदा विरोधक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात, तसं काही कारण नाही. त्याला आम्ही अतिशय व्यवस्थितपणे उत्तर देऊ. प्रत्येक प्रश्नाला उत्तर महायुतीच्या सरकारकडे आहे. त्याच्यामध्ये केंद्राची मदत आम्हाला होते, पंतप्रधानांची आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची, राज्यातल्या पण सर्व सहकाऱ्यांची मदत होते. या प्रकारे हे अधिवेशन व्यवस्थितपणे पार पाडलं जाईल ही खात्री मी आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अरे एकाने विचारलं, तुम्ही घ्यावी त्यांनी,
उद्धव ठाकरेंनी तुमचा आभार मानलेले आहेत. तर ठोस अशा निर्णयामुळे, या निर्णयामुळे मराठी माणूस एकत्र आला आणि काही झालं तरी 5 तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहोत.
काढावा त्यांनी.
म्हणजे फक्त राजकारणच आहे.
आलं आलं याच्यातनं स्पष्टच झालं ना की फक्त राजकारणाकरताच त्यांनी हा निर्णय केला होता.
हा, बस.
आता तर ते एक्सपोज झाले आहे पूर्णपणे, त्यांनीच घेतलेला निर्णय.
विद्यार्थ्यांशी काय देणं घेणं?
मला त्या निमित्तानं मराठी माणसांना सांगायचंय, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचंय, हा निर्णय रद्द झालेला आहे, कुणी मोर्चाला प्रतिसाद देऊ नये. धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.